हॅलो गाईज, तर आता आपण आहोत लोकमान्य बाल गंगाधर टिळकांच्या निवासस्थानी. तर आपण आता त्यांचं निवासस्थान बघायला जाणार आहोत इथून. त्यांनी स्वातंत्र्य काळामधला सर्वात आधीचे क्रांतिकारक होते ते. आपण बघूया त्यांच्या 15 ऑगस्ट निमित्त आज आमचे भाग्य आहेत की आम्हाला इथे यायला भेटलं. खूप महत्त्वाचं योगदान दिलं आहे त्यांनी देशासाठी आणि आता आम्ही तिथं चालू आहोत. आता सध्या त्यांचं स्मारक आहे. एंट्री करणार आहोत आपण तिथे आता.
व्यवस्थित ठेवलं ना, मेंटेन केलं.
खूप मेंटेन असं केलेलं आहे.
काय सध्या आराम.
मागची बाजू आहे त्यांच्या निवासस्थानांची. पूर्ण डेव्हलप केलं पण एरिया. कोकणात कधी आले तर इकडे नक्की या. तर आम्ही आता रत्नदुर्ग या किल्ल्यावर पोहोचलोय. टोटल 3 दुर्ग आहेत कोकणामध्ये. हे जे किल्ले, हे जे दुर्ग बांधलेत ते समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी आहे. तर हे आहेत कान्होजी आंग्रे, यांची महिमा खूप मोठी आहे. यांना समुद्राचे शिवाजी म्हणायचे अगोदरचे लोक. त्यांच्या नावाची बोट वगैरे देखील आहे. महाराजांचे आरमार प्रमुख होते अगोदर. सध्या तरी असं काही लोकेशन आम्हाला इथे भेटलं नाही, पण इकडचा व्ह्यू बघणार ना तुम्ही, खूप भारी असा व्ह्यू. बसक्या बुरुज असं म्हणतात त्यांना. बघा बसक्या बुरुज.
बघा इकडनं पूर्ण व्ह्यू बघा तुम्ही. ए तिकडे जायचं का? इकडे मी सांगतो. नाही नाही, इकडे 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 हे बघ तिथे.
इथं हे होत आहे.
तर रत्नदुर्ग किल्ल्यावरनं दिसतंय बघा आपल्याला. हे बघा जुगाड, आम्ही रेनकोट खालीच काढून आलोय. पूर्ण असा जंगलातून रस्ता आहे. मस्त समुद्राच्या ठिकाणी जाऊन शांत राहायचं. व्यवस्थित का खाली रस्ता वाटतं खालून जायला. हे असं बीचवर असं कसं रेडे बुरुज. गाईज, हा किल्ला आमचा पूर्ण एक्सप्लोअर करून झालाय. पूर्ण गोल असा किल्ला आहे, बाले किल्ला म्हणतात महाराजांचा. इथे हा किल्ला फक्त समुद्राचे संरक्षण करण्यासाठी बांधलेला महाराजांनी त्या काळात. तर निघतो आता आम्ही इथून. तर आता आपण आलो आहोत रत्नदुर्ग शिवसृष्टी. हे रत्नदुर्ग किल्ल्याच्या खालीच आहे. तर आता आपण हे एक्सप्लोअर करणार आहोत पूर्ण रत्नदुर्ग किल्ला. इथे महाराजांचं स्मारक आहे. हे पूर्ण डेव्हलप होत चाललं एरिया, खूप भारी आहे. आता आपण आतमध्ये जाऊ, बघू, एक्सप्लोअर करू. एंट्री मारली आहे दरवाजामध्ये. बघा काय स्ट्रक्चर आहे यार, नाईस. हा कोणता किल्ला आहे? इथे नाव आहे कुलाबा. अच्छा, कुलाबा किल्ला बघा. हा दुर्गाडी आणि हा जो कुलाबा, कुलाबा किल्ला बघा,
काय छोटं काम केलंय.
मस्त एकदम नाईस,
एक नंबर आहे.
एकदम मस्त बनवले.
अशा असायच्या बाजारपेठ.
बघा, बांधकाम बघा किती मस्त वाटतं एकदम. खरंच हे बघण्यासारखं आहे, खूप सुंदर. आणि हे बघा शिवकालीन गाव कसं बनवलंय बघा. नाईटला पण चालू असतं वाटतंय. मुरुड जंजिराचं स्ट्रक्चर बनवलं इथे.
हे असं पकडून हे वाचून त्याचं
मुरुड जंजिरा हा रायगड जिल्ह्यातील अरबी समुद्रात वसलेला एक अभेद्य जलदुर्ग आहे. हे तर माहितीच आहे. भरपूर अशा याच्यावर, ह्या किल्ल्यावर मूवी देखील आले आहेत. छावा मूवी ह्या किल्ल्यावरच आहे. मराठीत छावा मूवी जो आहे तो याच किल्ल्यावर बनवलेला आहे. नक्की बघा, समजेल तुम्हाला इतिहास या किल्ल्याचा. तरी पण मी हे तुम्हाला देतो, स्क्रीनशॉट मारून वाचू शकता. आणि हा आहे आपल्या लाडक्या महाराजांचा स्मारक. तर गाईज, आता आपण जात आहोत स्मारकाकडे.
मुरुड जंजिरा दाखवले.
मुरुड जंजिरा देखील इथे आहे. समुद्रातील जेवढे किल्ले आहेत तेवढे आहेत. हे बघ, इथे खाली पण आहे, खाली जायचं आहे आपल्याला. एवढे किल्ले आपण बघितले का तिथे? एवढे जल हा काहीतरी चांगलं केलंय आपल्या लोकांनी पण. हा सरकारने हे काहीतरी चांगलं केलंय जेणेकरून आपल्या इतिहासाची गवाही देताना दिसत आहे. दुर्ग रायगड हे आम्ही उन्हाळ्यात एक्सप्लोर केलेलं, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर. पावसाळ्यात तर त्याची अतिशय सुंदर असा रायगड, स्वर्गात गेल्यासारखं वाटतं रायगड किल्ल्यात.
हे आमचे आहेत महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज. समुद्राच्या किनारी वसलेल्या रत्नदुर्ग किल्ल्याच्या खाली पायथ्याशी हे बनवलेलं आहे. पूर्ण स्ट्रक्चर आहे तिथे. मध्ये कुठं नाही इथे. बघा, सिंधुदुर्ग किल्ला पण बनवला इथे.
सिंधुदुर्ग.
सुप्रसिद्ध जलदुर्ग आहे.
बघ, खाऱ्या समुद्र पण साखर वीर दही वीर असे आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावर शिवरायांच्या उजव्या हाताचे व डाव्या पायाचे हे किल्ल्यावर शिवाजी महाराजांचे शंकराच्या रूपात एक मंदिर असून शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र राजा महाराजांचे ते बांधले आहे.
तसे उमटले आहेत. एक मंदिर 1695 मध्ये शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र छत्रपती राजाराम.
अरे 48 एकर आहे, म्हणजे कमी झाली का एरिया?
तो 22 एकर आहे.
कमी झाला तो 48.
48 एकर मध्ये बांधलेला आहे, म्हणजे जंजिरा 22 एकर आणि हा 48 एकर, म्हणजे खूप मोठा किल्ला.
स्वतः महाराजांनी केली सिंधुदुर्ग. त्याचं भूमिपूजन पण महाराजांनी स्वतः.
विचार करा किती असं दिसतं ते तिकडे जाऊन कसं दिसणार. तर ही आहे युद्ध नौका, जे जिथे स्ट्रक्चर बनवलंय इथे, हे देखील इथे बघायला भेटतं आपल्याला. खूप सुंदर असं बनवलंय एकदम. पूर्ण एक्सप्लोअर करून झालेलं आहे. इथे पूर्ण असे भरपूर असे समुद्रातील बांधलेले किल्ले आहेत, जे आपल्याला स्ट्रक्चर बघायला भेटतो इथे सर्व किल्ल्यांचे, जे समुद्रात आहेत तेवढे. आणि आता आपण जात आहोत इथून. मस्त आहे, कधी आले ह्या साईडला तर इकडे नक्की या, नक्की भेट द्या. खूप सुंदर असं बनवलेलं आहे स्ट्रक्चर. 30 रुपये तिकीट आहे पर पर्सन, तर तुम्ही फॅमिलीला घेऊन इथे येऊ शकता.